ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया सोहम अभ्यास या भागातील सोहम सोहम ध्यास लागता जीवास या प्रकरणाचा भाग दुसरा. समर्थ रामदास सांगतात, भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थकी लावावे, पूर्वजास उद्धारावे, हरिभक्ती करून या. हरिभक्ती करण्यानं जीवनाचं सार्थक होतं. साधकाचं जीवन धन्यतेचं तर होतंच, पण एका श्रेष्ठ पारमार्थिकाच्या पुण्याईनं समग्र कुळ उद्धरून जातं, पूर्वजांचाही उद्धार होऊन जातो. असा हरिभक्तीचा महिमा अपूर्व थोर आहे. एकनाथ महाराज श्रीकृष्णाच्या मुखातून बोलतात, या लागी नरदेह पाओन, जो करी माझे भजन, तोची संसारी धन्य धन्य उद्धवा जाण त्रिशुद्धी. संसाराचा ध्यास घेऊन जो प्राणी जीवन जगू इच्छितो तो नेहमीच अनाथ, दरिद्री, हीनदीन होत जातो. मायेच्या प्रभावानं तो सतत मोहित होत राहतो आणि प्रिय अप्रिय, लाभ हानी, चांगलं वाईट अशा सर्व तऱ्हेच्या द्वंद्वातच गुंतून गुरफटून जातो. हे संसार प्रपंचाचं प्रलोभन सुटून जावं आणि जीवन धन्यतेचं व्हावं याची तळमळ लागणं या दोन्ही प्रक्रिया परस्परांशी निगडीत आहेत. परमार्थात प्रवेश केल्यापासून शेवटपर्यंत आत्महितासाठी साधकानं जागृत राहावयास हवं, अन्यथा परमार्थ करावयास प्रारंभ करूनही प्रलोभी, प्रकामी, कुकर्मी, प्रमाथी परमार्थ करणारे अनेक जण आढळतात. तसं होऊ नये. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी सोहम ही प्राणशक्ती नित्य आहेच आहे. श्वास प्रश्वासामधून सतत ही शक्ती स्पंदन पावत असते. ते चैतन्य सतत स्पंदन पावत असतं, म्हणून जीवन आहे, अस्तित्व आहे, विकास आहे. सद्गुरू कृपा करतात तेव्हा जीवाचं चित्त या सोहम शक्तीवर ते एकाग्र करून देतात.
सोहम हा मंत्र भवसागर पार करण्याची नौका आहे. जीवन विजयाची ती पताका आहे. सहज समाधी प्राप्तीची तीच गुरुकिल्ली आहे. हा बोध ते करतात. एकनाथ महाराज सांगतात, आप आपणासी जाणणे, एका जनार्दनी साक्षीत्व देखणे, तेची सोहम. सद्गुरु कृपेनं या आंतरिक बदलाला प्रारंभ होऊन जातो. सोहम हे ध्यानही आहे, मी तो आहे, तो म्हणजे विश्वात सर्वत्र भरून राहिलेलं ते आत्मतत्व, शुद्ध चैतन्य. त्याची ओळख पटली, त्याला पाहता जाणता अनुभवता येऊ लागलं की आध्यात्मिक जीवनाला प्रारंभ झाला. त्याचंच चिंतन मनन, त्याच्याशीच तादात्म्य, त्याचा ध्यास लागला की संसार प्रपंचाची आसक्ती संपूनच जाते. संसार हा मनोमय आहे, तो भ्रमावरच आधारलेला आहे, देहाभिमानावर अहंकारावर तो पोसलेला आहे. हा अहंकार वासनारूपी अरण्यात जीवाला भटकायला लावतो, संकल्प विकल्पाच्या मृगजळात बुडवतो, माया ममतेच्या काटेरी झुडपात सतत अडकवतो. त्या जीवाला त्याच्याच शिवभावाची ओळख नित्य अभ्यासानं तसंच गुरुकृपेनं प्राप्त होते. अखंड निरंतर सोहम ध्यान जमून जाणं हीच गुरुकृपा होय. गुरुकृपेनं जडरूप दुःखरूप जीवदशा संपते आणि चिद्रूप आनंदरूप अशा परमात्म्याची प्राप्ती घडते. ध्याता ध्यान ध्येय ही एकरूपच होऊन जाणं ही अंतिम अवस्था प्राप्त होईतो आणि नंतरही हे ध्यान चालूच असलं पाहिजे. अशा ध्यानामधून जीव जगत भ्रांती कायमची संपवून टाकणारं सोहम ज्ञान अंतर्यामी आपोआप प्रकट होतं. पिंडी तेच ब्रह्मांडी, एकच तत्व भरलेलं आहे याची प्रचिती येत राहते. अंतरात्म्याचं विश्वात्म्याशी नातं जमून जातं. मग स्वानंद साम्राज्याचा तो अधिकारी बनून सुखरूप संतोषरूप आनंदरूप होऊन जातो. ही अवस्था प्राप्त होणं म्हणजेच भगवंताची भेट होणं.
परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांनी या छोट्याशा अभंगात सोहम साधनेचं स्वरूप मोठ्या मार्मिकतेनं कथन केलं आहे. सोहम अभ्यास हा ध्यास, ध्यान, ज्ञान अशा त्रिपदेनं युक्त आहे. तो आनंद प्राप्तीचा सोहळा आहे. साधकानं साधना करता करता जे अंतिम उद्दिष्ट सांग सुखरूप होऊन जाणं, ते साध्य करणं हे विशेष महत्त्वाचं आहे. शांती, अद्वैतानंद प्राप्ती होणं म्हणजेच आत्मलाभ होणं. सोहम साधकाचं ते अंतिम साध्य आहे. ती प्राप्ती झाली की संसार व्यथा संपून जातात. निजानंदात तो रमून जाऊ शकतो. असा हा निजानंद विश्वव्याप्ती करणारा असणारा असतो. आपणाची विश्व जाहला या अवस्थेत त्याचे सर्व व्यवहार होत असतात. तो भक्तामाजी राओ आणि ज्ञानीही होतो. सोहम अभ्यासकांनी याचं भान ठेवणं आवश्यक आहे. सोहम साधनेनं कुंडलिनी जागृत झाली पाहिजे. ती सुषुम्नेतून वर जात ब्रह्मरंध्री पोहोचली पाहिजे. असा योग करण्याचा प्रयत्न काही साधक अट्टाहासानं करतात. पतंजली प्रणित योग साधनेचा अभ्यास करीत करीत पूर्णत्व गाठण्याचा प्रयत्न करताना आढळतात. अधिकारी योगगुरूंकडून मार्गदर्शन मिळाल्यास अशी साधना करण्यास हरकत नाही. तथापि काही जण स्वप्रयत्नानंच प्राणायामाच्या सहाय्यानं हा सायास करीत असताना दिसतात. काहींची साधना दिशाहीन होताना आढळून येते. योगशास्त्रामध्ये जी कुंडलिनी शक्ती जागी केली जाते तिचा महत्त्वाचा परिणाम काय असतो, तर जीवाची मानसिक दुर्बलता नकळत नाहीशी होते. मी आता ईश्वराचा झालो हा मनाचा निश्चय होतो. हे होणं म्हणजे कुंडलिनी जागृत होणं. सद्गुरूंनी तत्वमसी महावाक्याचा उपदेश केल्यानंतर या उपदेशावर शिष्याची दृढ श्रद्धा निर्माण होण्यानंही हेच कार्य साधलं जातं. सद्गुरूंवरील श्रद्धा, त्यांच्या चरणी पूर्ण शरणागती साधली की मग येणारा अनुभवही कुंडलिनी जागृतीनंतर येणाऱ्या अनुभवासारखाच असतो. उलट सद्गुरू शिष्याला जागोजाग सांभाळतात, संरक्षण करतात. तेच शिष्याच्या विकासाला हातभार लावतात, त्याची जडणघडण करतात. तेव्हा योग मार्गानं जाण्यापेक्षा सद्गुरू सेवेनं साधना करण्यात साधकाचं हित अधिक असतं. सोहम हा ध्यास आहे, याकडंच साधकानं अधिक लक्ष द्यावं हे बरं.
याबरोबरच सोहम सोहम ध्यास लागता जीवास या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण अंतरी संतत करी सोहम ध्यान या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.